राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची ओबीसी जागृती मंडल यात्रा 9 ऑगस्टपासून नागपूरमधून सुरू होणार आहे. या यात्रेला पक्षप्रमुख शरद पवार हिरवा झेंडा दाखवणार असून विदर्भातील नेत्यांशी चर्चा आणि पत्रकार परिषदेचं आयोजनही करण्यात आलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची ओबीसी जागृती मंडल यात्रा 9 ऑगस्टपासून नागपूरमधून सुरू होणार आहे. पक्षप्रमुख शरद पवार या यात्रेला हिरवी झेंडी दाखवणार असून ओबीसी समाजासाठी त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव करत भाजपच्या ओबीसी विरोधी धोरणांचा पर्दाफाश केला जाणार आहे. ही यात्रा राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात आणि तालुक्यात जाऊन मंडल आयोगाच्या अंमलबजावणीची माहिती लोकांपर्यंत पोहोचवेल. शरद पवार यांनी महाराष्ट्रात प्रथम मंडल आयोग लागू करून ओबीसींना हक्क मिळवून दिले होते. यात्रेनंतर विदर्भातील पदाधिकारी, कवी, लेखक आणि क्रीडा खेळाडूंशी संवाद आणि पत्रकार परिषद होणार असल्याचं सलील देशमुख यांनी सांगितलं.
सन्मान्य महाराष्ट्राचे देशाचे नेते पद्मभूषण सन्मान्य शरद पवार साहेब हे त्या ठिकाणी 9 तारखेला नागपूरला येथे येणार आहे. नागपूरला आल्याच्या नंतर मंडल यात्रा जे ओबीसी सेलने त्या ठिकाणी काढली आहे, पूर्ण महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ही मंडल यात्रा जाऊन त्या ठिकाणी चौकडी चौकडीवर जाऊन, तालुक्या तालुक्यामध्ये जाऊन, महत्वाच्या स्थळांवर जाऊन मंडल यात्रेचं महत्व, ती मंडल यात्रेची अंमलबजावणी सन्माननीय शरद पवार साहेबांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना प्रथमच पूर्ण देशामध्ये जर का कोणी मंडल यात्रेची अंमलबजावणी केली तर ती सन्माननीय शरद पवार साहेबांनी केली होती. आणि त्याच्या विरुद्ध ज्या लोकांनी कमंडल यात्रा काढली होती आणि ज्या कमंडल यात्रेच्या माध्यमातून त्यांनी VP Singh साहेबांचं सरकार पडलं होतं, तर हे लोकांना जाणीव करून देणं गरजेचं आहे, लोकांना माहिती करून देणं गरजेचं आहे की त्या ठिकाणी खरे ओबीसीचे जनक कोण आहेत, खरे ओबीसीचे दुश्मन कोण आहेत.
शरद पवारांचा आणखी काय दौरा असणार? ते कुठपर्यंत या यात्रेत सहभागी होणार?
नाही, सन्मान्य शरद पवार साहेब येतील, या यात्रेला हिरवी झेंडी दाखवतील. यानंतर अनेक पदाधिकाऱ्यांसोबत त्यांची बैठक होईल, अनेक विदर्भातून लोक येतील त्यांच्यासोबत त्यांची बैठक होईल. अनेक म्हणजे दरवेळेस पण जसे येतात तर त्या हिशोबाने बरेच विचारवंत, बरेच कवी, लेखक यांच्यासोबत पण सातत्यानं, साहित्यिक यांच्यासोबत पण सन्मान्य शरद पवार साहेब आपले एक संबंध ठेवून त्यांच्यासोबत चर्चा त्या ठिकाणी करत असतात. आणि यांच्या माध्यमातून क्रीडापटू असतील, या सगळ्या लोकांसोबत सन्मान्य शरद पवार साहेब एक संवाद दरवेळेस ठेवत असतात, हे आपण सातत्याने पाहिलंय. तर त्याच पद्धतीने त्यांचं त्या ठिकाणी नियोजन असणार आहे आणि पत्र परिषदेचं पण नियोजन करण्यात आलं आहे.